आज प्रसादालय रोडला रुद्रा फाउंडेशन कडून मला आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी सर्व संयोजकांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि जे तरुण आहेत सर्व शहरातले, चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा करत आहेत आणि चांगले विधायक उपक्रम देखील राबवत आहेत, तर सर्व तरुणांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या निमित्तानं मला एक आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे. सर्व गणेशोत्सव मंडळ असतील, सर्व आपल्या घरी गणपती ज्यांनी आपले विराजमान केलेले असतील, त्यांना आपल्याला गणेश विसर्जन जे आहे, आपल्याला पर्यावरणपूरक आपण नगर परिषदेकडून कुंड निर्माण केलेले आहे, कृत्रिम कुंड. आपण दोन ठिकाणी असे कृत्रिम कुंड निर्माण केलेले आहे नगर परिषदेच्या वतीनं. एक म्हणजे कणकुरी रोडला केलेलं आहे आणि दुसरं आपल्या हजार रूमच्या मागे जे आपलं वसुंधरा गार्डन आहे, तिथं SBI कॉलनीच्या तिथे एक लगत कुंड केलेलं आहे. असे दोन असे मोठे कुंड आपण या ठिकाणी केलेले आहेत. सर्व नागरिकांना मी आवाहन करतो आहे की आपले जे गणपती बाप्पाचं विसर्जन जे आहे, या नगर परिषदेने उभारलेल्या कृत्रिम कुंडातच करावं आणि पर्यावरणपूरक आपल्याला जो गणेशोत्सव साजरा करायचा आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
बाप्पा मोरया. यावर्षी देखील आपलं रुद्रा फाउंडेशन, साईप्रसाद मार्केट शिर्डी, नवीन प्रसादालयासमोर गेली 12 ते 13 वर्षापासून आपण या ठिकाणी गणपती विराजमान करत असतो आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी गणपती उत्सव या ठिकाणी हे रुद्रा फाउंडेशन असेल साजरा करत असतं. रुद्रा फाउंडेशन हे आणि साईप्रसाद मार्केट मित्रमंडळ हे अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, या ठिकाणी कार्यरत असतं. सामाजिक क्षेत्रात या मुलांना खूप आवड आहे. या मार्केटमध्ये शिर्डीतील विविध भागातून मुलं या ठिकाणी व्यवसाय करत असतात आणि शिर्डी शहरात कुठेही काही मदतीची हे असेल तर त्यावेळेस रुद्रा फाउंडेशन, साईप्रसाद मार्केट हे नेहमी धावून येत असते. आणि यावर्षी देखील मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने या ठिकाणी गणपती बाप्पाचं आगमन झालं, इथे विराजमान झाले आणि रोज वेगवेगळे मान्यवर या ठिकाणी आरतीसाठी येत असतात. आजची आरती, आज सहावा दिवस आहे. आजची आरती राहताचे आपले नायब तहसीलदार माननीय हेमंतजी पाटील साहेब तसेच शिर्डी नगर परिषदचे मुख्याधिकारी माननीय सतीशजी दिघे साहेब यांच्या हस्ते संपन्न झाली. आम्ही या दोन्ही मान्यवरांच्या ठिकाणी आभार व्यक्त केलेला आहे आणि गणपती बाप्पा आपल्या शिर्डीवर येणाऱ्या ज्या अडचणी असतील ते दूर करतील आणि शिर्डीला अजून समृद्ध बनवतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. ओम साईराम.